आणि आऊर मला वाटतं सकाळीच येऊन गेला पहाटे. पुलावरनं सुद्धा पाणी गेलं आहे, कारण वाहतलीचे पूर्ण निशाण दिसत आहेत, कचरा बिचरा अडकलेला दिसतोय पुलाला, त्याच्यामुळे पाणी हा वरून गेलेला आहे.
मासा चढतोय, मासा चढतोय.
भावला असेल का रे खाली?
ट्रॅक्टरच्या जेसीबीचं काम केलंय. हो बाबा, हो आला आता वाढला तो.
अरे पाणी बघ बाबा.
वा मासं बघ.
ए, चल. सकाळ सकाळच आलीत
कसा कसा
ती, डायरेक्ट बांधावरती आलेत. भाऊ मासा बघ, मासा बघ.
हा मासा बाबू.
ऋषी आहे, सचिन दाय, तिकडे सच्चू दाय, ऋषी आहे.
भक्कम भक्कम.
माझ्या दोन वेळा घेतलास.
तो ऋषी राहते आहे, आत्ता झालाय तो मासा बघा
हा हा, तो आता झाला.
काल मी कॅमेरा फोडला नसतं.
मित्रांनो.
बाबा बाबा
हा बघा,
खोटी.
अस्सल अस्सल
ए, ही काय काय बोलता हिला?
चिवणी.
चिमणी.
चिवणी. चिवणीचा मला ही लागली आहे, त्याच्यामुळे जरा रक्त येतोय.
शिंगाडा.
शिंगाडा बघतो आता.
बघतो नंतर.
रात्री बघतो.
ही बघ एवढी शिंगाडा आहे.
चिवणी.
अरे काल आहे ना रात्री कालेला एक पण नाही ठेवलाय, उचलून आपट मध्ये यायचं नाही.
अरे चावली पण मला.
बघा पोरं आलेत मुंबईत ना, तुफान मजा आज.
Nothing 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 nothing.
पैसा आलीत पण पैसा वसूल आहे. शिवडा बघ, हिरशे शिवडा, शिवडा हातात हातात घे.
कवराय बघ.
हा बाबा बघ, पात आहे.
एवढा फर्स्ट टाइम बघतोय झाडाला तुमच्या.
शिवडाची काळी पात बोलतात तिला, आपल्याला भेटलेली आहे ही.
तिकडे घे.
शिमटे का सांगा, शिमटेच आहेत त्या. सगळ्या शिमटेच आहेत.
काय हा मासा.
जय का बसा, जय का बसा.
मी जो त्याला सांगितलं नाही म्हणून.
अरे नाही ते आले.
काय रे बोलू, जा जा बोले जा.
त्याला देव फेकून द्या, पण त्याला देऊ नका मला तुम्ही.
म्हणजे मासे आहेत ना अक्षरशः बांधणावरना उड्या मारून जात आहेत मोठे मोठे. हा आलो.
चावी घेऊन येतो परत.
इकडे आपली सर्व मंडळी आहेत.
गाडी चालवतोस तू?
नाही हो बा.
अरे बॅग ठेवले ना, बॅग ठेवून जातो परत.
का
हे अशी कधी मच्छीदानी
चल मी येतोय घरात.
आणि आकडी कोणती आहे माझी पिशवी टाकून ती पिशवी नाही, तिथे काहीतरी करू आपण. हिरी नाही मासा ठिकाण जाम जातोय
तो बघा.
तो बघ. तिथे थांबून लवकर ये जा.
दुकानावरून
म्हशात चल जाऊ. बंटेची इथं गेलो होतो पण नाही दिसत नाही, पाणी आहे.
पाणी मोठा आहे. काय कातकरी पण आला जाऊ.
अच्छा गडगडतो. आले काय?
वर जमा, वर जमा. खबर नाही पण काय काय काय
तो बघा, तो बघा मासा. तो समोर समोर बघा.
हो, तिकडे काय मासा चढत ना काय? लुगडा आण ना, लुगडा ते.
हाईट
कातकरी मारतो जातो वरती.
आहे ते पण हाईट पाहिजे होती रे मासा. तुम्हाला लय भेटतो मासा रे.
अरे यार, हा गेला ना.
पहिला मासा इकडेच चढतो.
आता मरा आला इथे.
भरपूर आहेत.
तुमच्याकडे पाणी आहे का नाही?
तेव्हा आज ना हाताने
नाही काय
ओ बाय चालला.
पकडला. बांधा आरला.
चल चल तू चल खाली.
आ कुठं बांधणार ना?
हो
टोके झाडतात हा?
एक ही काढ.
तो झाडायचा आहे.
काय
हे झाडे असलं तर ते आपल्याला ठेवा न्यायला मास.
ओके.
होय, कुणाला घेतलं मग?
जोरात भेटले रे.
अरे ते ह्याला बोलव,
हवे.
शुभमला आहे बांधणावरती आहे तो.
शुभमला आणि जयदाला पाक घेऊन बोलव. पाणी आहे तिकडे.
हो आता चालू झालाय.
नका फुकट कुणाला मास
शिवडा आहे ना का?
हा खाली बा.
आपण कुणाला पण देऊ नका. बालदीत पण
चल तू टेमाला हवे मरू दे, नाही तर सगळा कोयती घे चाल आणायला.
पुरा
त्याला बोललो चल.
मला कोंबडी गेली.
नाही ते त्याला मासे द्यायला.
वो सबसे बड़ी है, वो क्वीन है.
बांधा ना आरला ना रे, नाही तर काय खूप मासा भेटला.
नाही बराच भेटला असता.
रात्री मी 1:30-2 वाजता गेलो ना, 1:45 ला पाऊस नाही पडला, बांधण्याचं पाणी कुठं आला काय समजा मासे.
हे मारून झिला उचल बघ. मग कोंबडी पोत्या मारतात.
अरे मासा काय खाता ते बारीक बारीक
मग टाकीला आणून तर नवा आहे नाही तर टाकील बाद करून.
किती मासे भेटतायत. ए घाण भरपूर आहे का? मले आहेत मले, नुसते मले. रेती कशी काय रे?
वर वर ही ठेव. वर दगड आहे, दगड.
हॅलो बोल. ये तो बस शुरुआत है. ए भाऊ सुरुवात आहे सुरुवात.
तुझं हात धुवून घे.
हो जाय का बघा काला टाकू.
काय झोपत आहो का काय? मासा दाखव, मासा दाखव. काय सगळे अरे मासा सगळं हिकार यायला लागलं. पिशवी दोन दोन घे.
पिशवी घ्या दोन चांगले.
बाबा पान्ना लागला यार.
यात बघा किती आहेत.
थांब ना, थांब ना, असं दाखव.
थांब थांब थांब
वा वा बेटा वा, टाका
काकू
थांब.
ह्याच्यात टाक, मग ते काढतील नंतर.
काढ काढ आणि लाव लगेच.
टाकू बघ एवढा आहे.
मला आहे रे.
मले बघ
हा एवढा माल्या.
मग
हा रात्रीच आहे.
हा बघ कसा मले आहे तो.
वरती काय सॉर्टिंग करायला.
हा चल हे घेऊन ते वर, असंच हे आहोत वर.
हा असंच घेऊया.
हा वर वर वालावर आपल्या. तुम्ही पण ठिकाणी आपल्याला त्रास करतील. चल पान्ना बघायला लागेल.
पालना घेऊन ये खवल्यांसाठी. हा निवल माल्या, नुसता माल्या आहे हो.
आपण हा इकडे जातो साला मासा मालिया.
चारच.
चार काय एवढ्या आहेत बघ त्या.
अरे पाणी कमी केला एवढा.
हा होत्या खवल्या
मग आहेत अजून.
वर आले. हे सचिन दा आहेत किती? बरे आहेत मग. तिकडं पाणी का जाऊन देता? हा ते चला नाश्ता खाऊन घ्या आणि नंतर खवल्या मारा. काय त्या बबल्याच्या शेतात नाही पाणी तुफान.
पाणी नाही म्हणून
ऋषान मौज कर द्या. ऋषा पैसा वसूल केला मुंबईत ना आलायस पण. अरे ठेवार थोडा थोडा राणी वासरलीत पोरा.
इकडे येऊ नको ना.
बंट्या
तुम्ही खाऊन आलो?
अरे काही पापडी.
आम्ही खाल्लं, तुम्ही खा, नंतर खाता.
जय जय का ना
तुम्ही घेतले का नाही एक?
तिकडे देऊन यायचं, देऊन यायचं ना एक.
माणसं तिथे किती आहे.
तिथे माणसं बरीच आहेत ना रे, मग ते कसं तिथं वाटलं असतं मग इथं राहिला नसता काय.
ते धर रे ऋषा. थांब
सचिनदा
सचिन ये चल.
पैसा वसूल.
दे
सचिनदा पैसा वसूल
पैसे वसूल कुठे अजून भेटलेत कुठे इथलं पण
चटणी दे.
नाही
चटणी नाही आहे.
तुम्ही खाल्लो काय?
खावा मग आम्ही बघतो नंतर वरतील ते आम्ही खाऊ.
बघा इथं बघा.
जरा थांबा. अरे लपून बस ऋषा, ती तिथेच आहे गावतात.
माझ्या हातात पकडली.
सुटली ती. जा फटकावडा. मी येऊ मागून.
थांब.
तिबू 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 तिबू. ह्याचं नेमकी चार्जिंग नाही गोप्रोला, काल करून ठेवलेली ती पण नाही.
ए ए ए, तिथं होईन मोठा पाडा.
एका मागा वाडा फाटका. ऋषा वाडा, ऋषा लाल आहे एकदम. इबा आली पायाखाली ऋषा,
हलू पाणी पाणी पाणी. इथे बसले इथे इथे.
पायाखाली पायाखाली ऋषा तुझ्या. लक्ष कुठं आहे? बारीक आहे वाटतं.
लगेच गायब झाली.
या आणखी नीट मार, नीट मार. भेटला काय? राब तिथेच असेल मातीत. भेटला का? शिवडा आहे, शिवडा भेटला.
मोठा आहे रे आईस.
आ पैसा वसूल, काम 25.
कडा कडा मजबूत आहे शिवड्याचा जबन. चला चला वर चला, वर चला, भेटतील आता.
ए चला मशात, चला मशात. बंटी.